डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचेअज्ञातअनुयायी नामदेव व्हटकर या संदर्भ ग्रंथाचे प्रकाशन झाले. खासदार शरद पवार यांच्या हस्ते. कोल्हापूर येथील पंचशील हॉटेल येथे दिनांक 27 रोजी माननीय खासदार शरद पवार यांच्या हस्ते डॉ. जयवंत व्हटकर यांच्या प्रमुख संपादनाखाली डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचेअज्ञातअनुयायी नामदेव व्हटकर या शीर्षकाच्या संदर्भ ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. संपूर्ण भारतात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणाचे चलचित्रण फक्त नामदेवराव व्हटकर यांनीच मुंबई येथील दादर येथे असलेले आपले राहते घर, छापखाना कोणताही विचार न करता विकून या चित्रीकरणासाठी पैसे उभे केले. आज आपण डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण जे पाहतो त्याचे श्रेय हे नामदेवराव व्हटकर यांनाच जाते. पण महापरिनिर्वाणाच्या चित्रीकरणाच्या वेळी ज्या ज्या अडचणींना नामदेवराव व्हटकर यांनी तोंड दिले, त्यांची जी जिद्द होती त्यावर आधारित महापरिनिर्वाण या नावाचा एक भव्य चित्रपट येत्या 4 ते 5 महिन्यात प्रदर्शित होत आहे. नामदेवराव व्हटकर या ढोर समाजातील माणसाचे व्यक्तिमत्व काय होते, त्यांचे कार्यकर्तृत्व काय होते, माणूस म्हणून ते किती मोठे होते, याचा सर्वांगीण आढावा वरील ग्रंथात घेण्यात आलेला आहे. या पुस्तकाचे मूल्य 350 रुपये असून ज्यांना या ग्रंथाची आवश्यकता आहे त्यांनी डॉक्टर जयवंत व्हटकर, अक्षत, बुधवार पेठ, आपटी रस्ता, पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर, मोबाईल नंबर 9822800513 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन लेखक डॉक्टर जयवंत व्हटकर यांनी केले आहे. लोकहिरा न्यूजसाठी गणेश नारायणकर. धन्यवाद.